नमस्कार सर.
नमस्कार.
कुठून आले सर तुम्ही?
मी नाशिकवरून आलोय.
ही किती वेळ आहे सर तुमची?
ही माझी सेकंड म्हणजे दुसरी वेळ आहे.
दुसरी वेळ. पहिल्या ट्रीटमेंटला आले होते त्यावेळेस काय त्रास होता सर तुम्हाला?
माझ्या ना म्हणजे कमराच्या इथे मी पडेल होतो, तर मला तिथे थोडी इजा झालेली होती. मी दवाखाने वगैरे खूप केले, औषध गोळ्या खूप खाल्ल्या, 3-4 हॉस्पिटलला गेलो, सर्व ट्रीटमेंट करून पाहिले, पण मला काहीच फरक पडला नाही. मी याच्या आधी जवळजवळ 20-22 दिवसापूर्वी येऊन गेलो होतो. एक पहिलीच ट्रीटमेंट घेतली आपल्याकडं, मला जागेवरती तुम्ही म्हणता 75%, पण मी सांगतो मला 80 ते 85% जागेवर फरक पडला. मग मी त्याच्यानंतर आता आलोय, दुसरी सेकंड घेतली, आता मला पहिल्यापेक्षा आता खूप चांगलं वाटतंय, हा एकदम, म्हणजे जो त्रास मला येताना झालाय, आणि मी ज्यावेळेस खुर्चीवर बसतो असा घरी पण तुम्हाला खूप त्रास होतो, पण म्हणजे आता घेतली तर मला म्हणजे असं जाणवत पण नाही की मी ती दुःख फील करतोय बा, म्हणजे असं नॉर्मलीच वाटतंय मला पूर्णपणे.
बेटर फील होतं आत्ता पण. म्हणजे जो त्रास होत होता तो आता राहिलेला नाही तुम्हाला.
नाहीच नाही.
आता फर्स्ट ट्रीटमेंटला तुमच्यासोबत एक ताई आलेले होते, ते वेळेस आलेले नाही, त्यांना किती आराम पडला होता?
हो, माझी त्या मी तर सांगतो त्यांना त्यांचा MRI पण केला, त्यांचे एक्सरे वगैरे काढले, त्यांना औरंगाबादला सुद्धा घेऊन गेलो आम्ही, तिथे सुद्धा त्यांची 15 दिवस ट्रीटमेंट गेली, तिथेही काही उपयोग नाही. ते अक्षरशः ते म्हणजे घरातनं असं 10 पावलं पण चालू शकत नव्हते. तर मी त्यांना घेऊन आलो होतो, ज्यावेळेस मी आलो त्यावेळेस पहिलीच त्यांनी ट्रीटमेंट घेतली. पहिली ट्रीटमेंटमध्येच त्यांना जवळजवळ 90 ते 95% आराम पडला, कारण त्या उठत पण नव्हत्या जागेवर. आता त्या उठून जिन्या उतरतात, खाली येतात, शॉपिंग वगैरे करून येतात आता.
पूर्ण रिलीफच पडला पहिल्या ट्रीटमेंटमध्ये आपल्याकडे.
पूर्ण पूर्ण हो हो.
किती दिवसापासून त्रास होता त्यांना?
त्यांना जवळजवळ मला वाटतं काहीतरी 3-4 महिन्यापासून होता तो. आम्ही 3-4 महिन्यात पूर्ण दवाखाने वगैरे केले, इतक्या गोळ्या औषध सर्व गेलं, पण काहीच फरक नाही पडला. मी खोटं नाही सांगत, जे खरं आहे ते सांगतो. त्याच्यावेळेस त्यांना आणलं, त्यांना म्हणजे 10 पावलं म्हणजे मुश्किल नाही चालायचे त्या, पण आता आहे ना त्या आम्ही स्वतःच्या त्यांचं तो वाटलं तर मी व्हिडिओ काढून आणला असता, पण अक्षरशः ते आता ते जवळजवळ वरच्या 20-25 पायऱ्या, खालच्या 20 एक पायऱ्या उतरून येतात, जातात, शॉपिंगला जातात, सर्व शॉपिंग वगैरे करून घरी येतात. एकदम हो, म्हणजे पहिल्याच ट्रीटमेंट म्हणजे 95% मी सांगतो, तुम्ही 75 म्हणता पण मी 90-95 म्हणतो पहिल्याच याच्यामध्ये.
पूर्ण क्लिअरच झाले असं म्हणता येईल आपल्याकडे. ठीक आहे, त्यांना एकदा नक्की भेट घ्यायला बोलवा.
हो, नेक्स्ट टाइम आता त्यांना घेऊनच येणार आहे. हो, ह्याच वेळेस येणार होते पण त्यांना काही जमलं नाही.
ठीक आहे, ठीक ठीक आहे. यावेळेस तुम्ही भरपूर पेशंट आले आपल्याकडे.
हो, भरपूर.
ठीक आहे, पेनरिलिफ दत्तआश्रम चांदोरी.